परखंदळे गायरानातील वृक्षतोड बेकायदेशीर की परवानगीने, चौकशीची गरज. पन्हाळा तालुक्यातील परखंदळे ग्रामपंचायतीने गायरानात लागवड केलेल्या झाडांची एका ठेकेदाराकडून सुरू असलेली वृक्षतोड ग्रामस्थांनी थांबवली. त्यामुळे वृक्षतोड बेकायदेशीर की परवानगीने करण्यात आली याबाबत चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे. परखंदळे गायरान गट क्रमांक 299मध्ये 18.30 हेक्टर क्षेत्र आहे. ग्रामपंचायतीने यात काही वर्षांपूर्वी सामाजिक वनीकरणातून सागवान जातीच्या झाडांची लागवड केली होती. दरम्यान माहे जुलैमध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेसाठी त्यातील काही क्षेत्र देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे लेखी विचारणा केली होती. ग्रामपंचायतीने विरोध केला होता. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी आपल्या अधिकाराखाली यातील 10 हेक्टर क्षेत्र मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेसाठी एका कंपनीला 30 वर्षाच्या भाडेकरारावर दिले. नागरिकांनी पुन्हा पुन्हा विरोध केल्याने 10 हेक्टरपैकी 3 हेक्टर क्षेत्र सोडून दिले व 7 हेक्टर क्षेत्र कंपनीला दिले आहे. दरम्यान ग्रामपंचायतीने लागवड केलेली या क्षेत्रातील झाडे संबंधित ठेकेदाराने JCB, Poclain आदी मशिनरीच्या सहाय्याने समूळ उपटून काढायला सुरुवात केली. याबाबत माहिती समजताच काही ग्रामस्थ व सदस्यांनी घटनास्थळी जाऊन विरोध केला व वृक्षतोड थांबवली. वनरक्षक व ग्रामपंचायत अधिकारी यांनी केली पाहणी. आपल्याकडे वृक्षतोडीबाबत कोणीही परवानगी घेतली नसल्याचे वनरक्षक स्वप्नील काशीद यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी त्यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यासह घटनास्थळी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. जांभळी कासारी न्यूजसाठी परतंगळेहून राम करले.